मंगरूळपीर येथील स्थानिक YC pre primary English स्कूलमध्ये पारंपरिक सण उत्सव साजरा करून चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या मनात भारतीय संस्कृतीविषयी आस्था निर्माण होऊन भारतीय परंपरांची रुजवणूक व्हावी या दृष्टिकोनातून दिनांक 27 ऑगस्ट रोजी भगवान कृष्ण, राधा आणि गोपिकांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी पोशाख परिधान करून कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करून दहीहंडी फोडण्याचाही कार्यक्रम घेण्यात आला. चिमुकल्या विद्यार्थ्यांना विविध सण उत्सव व भारतीय परंपरा माहिती व्हाव्यात आणि त्या परंपरा टिकविण्यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून दिनांक 27 ऑगस्ट रोजी कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. YC English स्कूलमध्ये उत्सवाचा एक भाग म्हणून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कृष्ण आणि राधाच्या भूमिकेतील मुलांनी प्रेक्षकांसाठी रासलीला सादर केली. उत्सवात मग्न असलेल्या मुलांना मटकी तोड सोहळ्यासाठी देखील तयार करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना सणाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले आणि देशभरातील लोक एकत्र येऊन जन्माष्टमी कशी साजरी करतात हे समजावून सांगण्यात आले. जन्माष्टमी साजरी करताना मुलांनी कृष्ण आणि राधाची वेशभूषा केली होती. लहान कृष्ण आणि राधा त्यांच्या पारंपरिक पोशाखात मोहक दिसत होते. चिमुकल्यांनी मोराच्या पिसाचं हेडगियर्स, मटकी आणि बासरी कुशलतेने सजविल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी भक्तिगीते, स्किट्स आणि नृत्य सादर केल्याने संपूर्ण परिसर आनंद, उत्सव आणि आनंदाच्या भूमीत बदलला होता. हा उत्सव भक्तिमय आणि मंत्रमुग्ध करणारा होता. आमच्या मुलांच्या आनंदी चेहऱ्यामुळे सण आणखीनच आनंदी झाला. या श्रीकृष्ण जन्माष्टमी सणाच्या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक धानिश मोहन, निलेश पाटील, मिराज भुरीवाले, वैशाली गावंडे, रोशनी राऊत, नीता नरळे, शीतल मुळे खडसे, प्रतिमा शेरेकर, चांद गारवे, शीतल जमजारे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.